Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
उत्तर प्रदेशातील कासगंज जिल्ह्यात एक मोठा रस्ता अपघात झाला आहे. सकाळी 10 वाजण्याच्या सुमारास पटियाली दर्यावगंज रस्त्यावर भाविकांनी भरलेली ट्रॅक्टर ट्रॉली नियंत्रणाबाहेर जाऊन तलावात पडली. तलावामध्ये गेल्याने ट्रॅक्टर ट्रॉली उलटली, ज्यात बहुसंख्य भाविक समाधीस्थ झाले. या अपघातामध्ये आतापर्यंत 15हून अधिक जणांचा मृत्यू झालाय. मृतांमध्ये 8 महिला आणि लहान मुलांचा समावेश आहे. अनेक गंभीर जखमी भाविकांवर जिल्हा रुग्णालयात उपचार सुरू असून काहींना रेफर करण्यात आले आहे. घटनास्थळापासून जिल्हा रुग्णालयापर्यंत गोंधळाचं वातावरण आहे. डीएम आणि एसपी आणि इतर प्रशासकीय आणि पोलीस अधिकारी घटनास्थळी पोहोचलेले आहेत. मदत आणि बचाव कार्य सुरू आहे. कुटुंबात खळबळ उडाली आहे. मृतांमध्ये एकाच कुटुंबातील अनेकांचा समावेश आहे. प्रशासनाने आतापर्यंत 15 जणांच्या मृत्यूला दुजोरा दिला. सीएमओ डॉक्टर राजीव अग्रवाल यांनी सांगितले की पटियालीच्या सीएचसीमध्ये 7 मुले आणि 8 महिलांचा मृत घोषित करण्यात आले आहे. रुग्णवाहिकेने जिल्हा रुग्णालयात आणलेल्या इतर जखमींच्या चाचण्या सुरू आहेत. मृतांचा आकडा वाढण्याची शक्यता आहे. परिस्थिती अधिक गंभीर आहे. या घटनेबद्दल तीव्र दुःख व्यक्त करत मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी पीडितांच्या कुटुंबियांच्या संवेदना व्यक्त केल्या आहेत. मुख्यमंत्र्यांनी कासगंज जिल्ह्यातील अधिकाऱ्यांना अपघातातील जखमींना तातडीने आणि पुरेसे उपचार देण्याचे निर्देश दिले. त्यांनी बचाव कार्याच्या दृष्टीने जलद प्रतिसाद देण्याचे आदेश दिले आणि कासगंज जिल्ह्यातील पटियाली पोलीस ठाण्याअंतर्गत येणाऱ्या जागेवर तातडीने मदतीसाठी संसाधने गोळा करण्याचे आवाहन अधिकाऱ्यांना केले.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.